आणि आम्हाला वाटलं इथे बसायला जागा, पण बसायला जागाच नाही आहे. पण यांची उभारून प्यायचा मजा आहे, गचका मारायचा, कारण सेम डे सेम एडिट असते आपलं, वेळ बी लावत बसत आहे आपण.
उभारून पिऊन जाऊया बाबा. मोठं अध्यक्ष करूया का तुला अध्यक्ष?
चला पाहुणं, कसं काय, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय असा की इथनं आज मी चाललोय मिरजेला, कारण मिरजेवर थोडंसं काम आहे माझं आणि सांगलीमध्ये एक शूट आहे. जर त्यांचा कॉल आला तर जाणार आहे, नाहीतर जाणार नाही. तर आज आपल्याला काय जास्त काम नाही, कारण मी आता सगळे रील एडिट करून बसलोय, काय विषय नाही. इकडनं म्हणजे सगळी कामावर दुपारी आल्यावर ना घरात मला माशाची पेटी स्वच्छ करायची आहे, ती आपल्याला दिवसभर काम आहे, त्याला 1-2 तास तरी लागतोयच, काय विषय नाही. तिथनं मग बघू पुढचं वातावरण काय असेल, तर व्हिडिओ बघून शेवटून बघा. चला तर आज मी आलोय निखिलाच्या स्टुडिओवरती, बघायचे आहे की नाही. तर स्टुडिओमध्ये काय बसाबसी काय केलं नाही, डायरेक्ट आलोय आता इथून डायरेक्ट चाललोय सांगली रोडला, म्हणजे कुठं रे साईराम कॉफीला. कारण तिथे जरा गारवा पण आहे, जरा बसायला निवांत वाटते.
गारवा.
2 तास बसला तरी काय विषय नसतोय. आणि कॉफी पण क्वालिटी मिळते. बरं निघला बाबा, तुझी पण क्वालिटी आहे. <laughs> टू बीन्स कॉफी पण लय क्वालिटी आहे, टू बीन्स पण क्वालिटीचा काय विषय नाही, पण बसायचं आपल्याला तिथं.
बसत आहे पण चांगला आहे.
चला तर आता आलोय साईराम वरती, गर्दी आहे लय, बसायला जागा नाही इथं. काय करायला निघलं, बसायचं का काय? तर बघूया आता जागा आहे तिकडे बसायचं. तर यांचा कपच मला लय आवडतोय आणि आम्हाला वाटलं इथं बसायला जागा, पण बसायला जागाच नाही आहे. पण यांची उभारून प्यायचा मजा आहे, गचका मारायचा, पण कॉफी यांची क्वालिटी आहे.
उभारून पिऊन जाऊया बाबा.
तर 5 मिनिटामध्ये कॉफी संपवले, का सांगा बरं? तर बसायला जागा नव्हती म्हणून, कारण उभारून पाय दुखायली. तीच कॉफी आम्ही अर्धा तास लावलो होतो प्यायला, अर्धा एक तास, पण जरा डाव घंटे झालाय. तर तरी पण काय विषय नाही, इथनं चाललोय आपण निकल्याच्या कॉफीवरती, कारण निकल्याच्या कॉफीवर एकदम क्वालिटी आहे. तिथं बसणार आता थोडा वेळ आणि मग घरला. तर चलो देखते आज का सीन क्या है भाई. तर घरला जाता आता एक काम लागले, सांगलीमध्ये एक शूट आहे, फक्त ते प्रमोशनची रील करायची आहे. म्हणजे काय आपल्या आयडिओ टाकायचं नाही, डायरेक्ट रील करून त्यांना द्यायची आहे. त्यांचा कॉल आलता, तर तिकडं आता चाललोय. म्हणजे मगाशी चाललं नाही, कारण काय अर्ध्या रोडपर्यंत गेलतो, पण आता डायरेक्ट चाललोय सांगलीला. बघूया आता काय विषय आहे, चला. तर या 9 तारखेमध्ये आपलं शूट आहे इथलं. तर आतला काही व्हिडिओ घेणार नाही, कारण मी आता मिनी ब्लॉग टाकतोय. तर बघूया आता चला काय काय विषय आतमध्ये. मोबाईल तेवढं तुम्हाला दाखवतो काय काय माहिती इथं. तर आजचा आपलं शूट इथला आहे, पण जरा इथं गर्दी लईच झाल्या, म्हणून आम्हाला काही शूटला टाइम मिळते की नाही काय माहीत.
मोबाईल घेणार मोबाईल.
5 मिनिट बसणार. मोबाईल घ्यायचा आता, कुठला घ्यायचा? गॅलेक्सी Galaxy Z कुठला?
Z fold 7 7 Z flip 7.
7. निकल्या मोबाईल घेणार आता. घे निकल्या बाबा मोबाईल घे, घे घे आता बुक कर, बुक कर.
घेऊ यो यो घेऊ, लिहून ठेवतो बाई.
आमच्या नादा लागायचं वाघ आहे वाघ, आणि मोबाईल आता घेतल्याशिवाय जायचं नाही.
खाऊन टाकेल.
चिन्ह करून टाकीन चिन्ह. टोटल सगळं शूट झालं आता इथलं. उगाच निकला तिथं काय तर विचारत बसलाय प्रश्न त्यांना फालतूची. तर म्हणून म्हणलं पहिला शूट आवरून जाऊया, नाही तर उगाच शॉर्ट व्हायचा. तर चला तिथे डायरेक्ट घरला जाऊया, कारण एडिट करायचं आता रील आता झालेला, कारण सेम डे सेम एडिट असते आपलं, वेळ बी लावत बसत आपण.
मोठं अध्यक्ष करूया का तुला अध्यक्ष?
चला तर हो ना, आलोय आता घरात. आता विषय झाला माझा लय लेट झालाय. तुम्हाला म्हटलं की टाकी स्वच्छ करायची आपल्या माशांची, पण बघू आता टाइम आहे, काही विषय नाही. म्हणजे एवढा काय झाला नाही. आता जेवायला किती लागते बघतो, रीलला एडिट किती वेळ लागते बघतो, त्याच्या ह्याच्यावर ठरवतो की टाकी स्वच्छ करायचं की नाही. कारण अनेक शूट आहे मला, हे एडिट करून मला परत आणि मिरजेत जायचं एक शूट आहे, मिरजेत आहे, काय विषय नाही म्हणून मी त्यांना ओके म्हणलो. सांगत असतं की नाही म्हणलो असतो, कारण आज मला एडिट लय म्हणलो असतो, पण ते मिरजेमध्ये आहे. तर आता इथलं पहिलं आवरूया आणि आता पहिलं सगळं जेवतो आणि मग तुम्हाला भेटूया. चला. तर आता जेवण ते झाले सगळं, काय करतो आता टाइम आहे थोडा, रील पण एडिट करून झाले, दिले कस्टमरला. तर विषय काय करतो आता पहिला टाकी स्वच्छ करून घेतो, कारण ही टाकी आता काय करतो विषय, आता ही टाकी सगळी स्वच्छ करतो आणि रिझल्ट तुम्हाला डायरेक्ट तिथे ठेवल्यावर दाखवतो. म्हणजे आता पूर्ण टाकी स्वच्छ करताना दाखवायला नको. मासं पण घाण झालं तर काय बी झालं म्हणून भावाने एक लय विषय झाला, एक मासा मेला इथं. कारण काय झालं माहिती आहे, ते टाकी मी स्वच्छ म्हणजे टाकी धुतलो नाही लय दिवस झालं म्हणून झाले. तर पहिलं टाकी धुतो, बाकी सगळं काम राहू दे, कारण ते पाप लय वाईट लागते. तर काय करतो सगळं धुतो आणि इथं ठेवतो, मग तुम्हाला डायरेक्ट रिझल्ट दाखवतो, तोपर्यंत चला. तर भावानो एक तासाच्या प्रयत्नानंतर म्हणजे 3ला चालू केलं तर 4 वाजल्यात, तर सगळं क्वालिटी विषय झाला इथं, म्हणजे टाकी ते सगळे स्वच्छ केल्या. रिझल्ट बघा काय दिसायला आता इथं पूर्ण निळं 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 पाणी दिसायला सगळं. आणि फक्त 2 मासे हे झाले, 2 मासे आणून काय मी परत सोडणार आहे यात. तर आता दिसाले क्वालिटी रूम. अजून इथं वरती फ्रेमा यायच्या आहेत, फ्रेमा आल्यावर क्वालिटी दिसणार आहे. फ्रेमाला आणल्यात मी ना, तर फ्रेमा आल्यावर क्वालिटी दिसणार आहे. तर आता थोडा जरासं आराम करतो, आराम म्हणजे बसतो जरासं, आणि मग परत 5ला आपल्याला शूट जायचं आहे. तर चला. तर क्वालिटी असा स्काय पडलाय. आत्ता आलो मी मिरजेतनं जाऊन आणि डायरेक्ट अमोलच्याकडे चाललोय. तर स्काय बघा कसला भारी पडलाय, मस्त वाटायला वातावरणाचं. तर आत्ताच अमोलच्यातनं जाऊन आलो, तिथला काही व्हिडिओ घेतला नाही आहे कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं. तर वीज झाले की भाऊ आजच्या पुरतं एवढंच आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि एक काम करा, जादा तुमच्या भावाला सबस्क्राईब तेवढं करा. चला.